नंदुरबार येथील विविध संघटनेच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन केले होते. सदर मोटारसायकल रॅलीत बुद्ध आंबेडकरी सेवा निवृत्त foundation, Buddhist international network, Bharat Mukti Morcha, Sankalp Nirman foundation, एकतावादी पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, नेहरू चौक नंदुरबार, फाईट ग्रुप नंदुरबार या संघटनेतील पदाधिकारी उपस्थित राहून एकतेचं दर्शन घडवले. बौद्धगया बिहार स्थित महाबोधी महाविहार 1949चा मंदिर कायदा रद्द करावा व महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध धम्मगुरू यांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीकरिता बिहार व केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 22 मार्च रोजी सकाळी 12 वाजता मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. सुरुवातीला प्राध्यापक डॉक्टर TA More sir यांनी पंचशील ध्वज फडकवून मोटरसायकल रॅलीची सुरुवात झाली. शहरात मोटरसायकल रॅलीने रॅलीतील पंचशील ध्वज आणि घोषणांनी नंदुरबाराचे लक्ष वेधून घेतले. विविध संघटनेतील पदाधिकारी व महिला वर्ग यांनी नायब तहसीलदार माननीय वळवी साहेब यांना निवेदन दिले. सुनील महिरे, नंदू बैसाणे, प्राचार्य डॉक्टर TA More, माननीय NN Salve, Deepak Bagle, Yashwant Shinde sir, Suresh Jaware, Shankar Nikaje, Ashok Kuwar, Rajesh Pingale, Santosh Shirsat, Sanjay Nikumbh, Pavbha Mahire, Sunil Suryavanshi, Pavbha Akhade, Dilip Baisane, Shubham Mahire, Santosh Pawar, Vinod Samudre, Bhausaheb Birare, Pavbha Thakare, Dilip Khairnar, Rahul Nikam, Rahul Dhodre, Mahendra Pimple, Deepak Pendharkar, Rahul Salve, Ishwar Vasave, Siddharth Shirsat, Sushil Gugale, Ramesh Wagh, Gautam Akhade, Arun Shirsat, Vaibhav Thorat, Sahebrao Ishi, Pravin Ahire, JS Thakur, Arjun Ramraje, Manoj More, Rajesh Baisane, Pankaj Piple, Ramesh Birare, Praful Nikhumbe, Kantilal Jaware, Pralhad Wankhede, Khandu Pawar, Vijay Indwe, Vicky Borse आदी संघटनेतील महिला प्रतिनिधी, महिला वर्ग उपस्थित होते. सुनील महिरे, प्राध्यापक TA More, Ishwar Vasave यांनी मनोगत व्यक्त केले. मोटरसायकल रॅलीत ग्रामीण व शहरी भागातील बौद्ध उपासक उपासिका, आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला व रॅली यशस्वी केली. सुनील महिरे यांनी आभार केले. MDTV news साठी प्रतिनिधी नारायण डोडरे, ग्रामीण नंदुरबार.